लग्नासाठी बोलला खोटा. सुहागरातच्या दिवशी आशी आपल्या खोलीमध्ये बसली आहे आणि तिला बाहेरून काही आवाज ऐकू येत आहे. तिने आपल्या उराशी खूप काही स्वप्न सजवून ठेवले होते. ती आपले स्वप्न पती अंकितसमोर साकार करू इच्छित होती. परंतु अंकित जेव्हा खोलीमध्ये येतो तेव्हा आशीच्या पायाखालची जमीन एकदम सरकली जाते, कारण तिचा पती तो. आशी मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे. कुटुंबात आई वडील आहे. आशीच्या जीवनामध्ये जेव्हा कुटुंबाची जबाबदारी वाढते तेव्हा एक दिवस अचानक तिच्या वडिलांना पॅरालिसिसचा झटका येतो. आशीवर आता तिचा लहान भाऊ, एक बहीण, वडिलांचा इलाज आणि घर चालविण्याची जबाबदारी आली. आशी ग्रॅज्युएट आहे. आता ती नोकरीच्या साथ साथ आपली चांगली जिम्मेदारी सांभाळीत आहे. तिला आता आपल्या कुटुंबाशिवाय काहीच दिसत नाही. तिच्या आईवडिलांचा आशीवर खूप गर्व आहे. आशीने या दौरान काही रिश्तेदारांना लग्नासाठी मना केलं असे तिचे रिश्तेदार सांगित होते. यामुळे तिचे काही रिश्तेदार तिच्यावर जळत होते. आशीला अंकित नावाचा एक मुलगा काही दिवसापासून फॉलो करीत आहे. मुलाला आशीसुद्धा अवॉइड करीत आहे. परंतु त्या मुलाचा अंकित रिश्ता घेऊन त्याची आई त्यांच्या घरी जाते. तो मुलगा चांगल्या पैसेवाल्या कुटुंबातील होता. आशीवर आता आपल्या आईवडिलांचं खूप जास्त प्रेशर येते. तिचे आईवडील तिला लग्नासाठी प्रेरित करतात. शेवटी ती लग्नाला होकार देते, परंतु ती एक शर्त ठेवते की मी आपल्या घराला सांभाळेल, नोकरी सोडणार नाही. मुलाची आई तिची ही शर्त मान्य करते. लग्न जुळते. लग्नासाठी ती खूप खुश आहे, परंतु लग्नाच्या अगोदर ती मुलासोबत भेटून बोलू इच्छित आहे, परंतु मुलाकडून कोणताच होकार येत नाही. तेव्हा ती काहीच करू शकत नाही. लवकरच लग्न करून दिल्या जाते. अंकित लग्नाच्या दिवशी काही दिवसानंतर खूप नाराज दिसत होता. तो तिच्या मागे लागला होता. तिच्यासोबतच त्याचं लग्न झालं होतं, परंतु त्याच्या चेहऱ्यावर खुशी नव्हती. आशीला ही गोष्ट विचित्र लागते. तिला वाटायला लागते काहीतरी गडबड आहे. सुहागराच्या स्टेजवरती बसली आहे आणि बाहेरून काही माणसांचा आवाज येत आहे. तेव्हा बसल्या बसल्या ती विचार करीत आहे की त्यांचा आवाज कसा ओळखायचा, कारण तिने आतापर्यंत त्याचा आवाजच ऐकला नव्हता. आणि नंतर अंकित खोलीमध्ये येतो. त्याच्या चेहऱ्याचा रंग पार उडून गेला होता. अशी एक नजर चोरून त्याला बघते तर तो बिस्तरच्या एका कोपऱ्यात बसतो आहे. किती उशीर होत आहे. आशीला हे सर्व विचित्र वाटते, कारण की अंकित काहीच बोलत नाही आणि नाही तिच्या जवळ येतो. मग आशीच त्याला म्हणाली, अहो ऐका, इतके नर्वस होऊ नका, मला तुम्ही पसंत आहे. अंकित तिच्याकडे बघतो. आशी त्याला विचारते, काय झालं, आपण खुश तर आहात ना?
अंकित फक्त मान हलवितो. आशी त्याला म्हणाली, मला आपल्यासोबत खूप काही बोलायचं आहे, परंतु आपण सुरुवात केली नाही. ठीक आहे, चला आता मी करते आहे. अंकित चुपचाप राहतो. आशी पुन्हा म्हणाली, आपण काही बोलत का नाही? अंकितच्या डोळ्यातून आसू टपकतात. आशी घाबरते, काय झालं मला सांगा तरी. अंकित आता साईन भाषेत सांगतो आहे की मी बोलू शकत नाही. आशीला धक्का पोचतो. ती चूप होऊन जाते आणि त्याच्यापासून दूर होते. पहिल्याच रात्री तिला या गोष्टीचा पत्ता लागतो की आपल्या परिवारासोबत धोका झाला आहे, कारण मुलांकडील लोकांनी एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली. अंकित मुका आहे. तिला हा धोका बर्दाश्त होत नाही. ती आपल्या घरी वापस निघून जाते. तिच्या कुटुंबातील लोकांनाही या गोष्टीची माहिती नसते. परिवारातील लोक पण ही गोष्ट ऐकून एकदम शॉक होतात आणि स्वतःलाच कोसत राहतात. आपणच लग्नाची घाई केली, या अगोदरच माहिती काढायला हवी होती. आशीने निर्णय घेतला की मी आता कोर्टात जाणार. लग्नाच्या एक दिवसानंतरच गोष्ट तलाकवर पोचते. आशी तलाकचा अर्ज देते. अंकितची आई आशीच्या घरी येते. आशीची आई त्यांना खूप काही बोलते. अंकितची आई जायला निघते तेव्हा आशी अंकितच्या आईला थांबविते आणि विचारते, आपल्याला जरुरी वाटलं नाही एवढी मोठी गोष्ट सांगायला? अंकितची आई खाली मान करून सर्व काही चुपचाप ऐकून घेते. अंकितची आई म्हणाली, कोणती पण आई आपल्या मुलाचं भलंच पाहते आणि त्याला वडील पण नाही. तो आशीला पसंत करतो आहे, यामुळे तो आशीसोबत लग्न करू इच्छित होता. मी हिंमत केली बोलण्याची, पण मी बोलूच शकली नाही. नंतर मला भीती वाटली, कारण पहिल्यांदाच त्याने मला असं काही करण्यास सांगितलं. तो म्हणाला होता की तुम्हाला या बाबतीत सर्व काही सांगून टाकू आणि मला पण सांगावेसे वाटत होते, परंतु मी सांगू शकली नाही. मी अंकितसोबतही खोटी बोलली की तू लग्नासाठी तयार झाले. लग्नाच्या अगोदर त्याला माहीत झालं असतं तर मी त्याच्यासोबत खोटी बोलली तेव्हा मात्र खूप वेळ झाला होता. या कारणाने तो खुश नव्हता. आशी, तू मला समजून घे. आशी रागात येऊन म्हणाली, मला अंकितच्या न बोलण्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु मला या गोष्टीचा राग आहे की आपण मला धोका देऊन माझ्याशी खोटे बोलले आणि हे मला बर्दाश्त नाही. तलाकच्या अर्जानंतर रिश्तेदार आशी आणि परिवाराच्या या हालतवर खूप खुश होते. तलाक होण्यासाठी आता काही महिन्याचा कालावधी होता. आशी आपल्या घरी पहिल्याप्रमाणे आपल्या जीवनशैलीवर वापस आली आणि ती जॉब करू लागली. काही दिवसानंतर अंकित तिला दिसत होता. दुरूनच तो आशीला बघायचा. आशीच्या समोर तो नेहमी येतो आहे. पंधरा दिवसापर्यंत आशी त्याला अवॉइड करते. एक दिवस आशी त्याच्याजवळ जाऊन त्याला म्हणाली, आता हे सर्व काहीच होणार नाही आणि मी नाही चाहत आता तुम्ही नाटक करा आणि इथे येणे बंद करा, समजलं? आशीची प्रत्येक गोष्ट तो ऐकत आहे. तो आशीला इशाऱ्याने कॉफी पिण्यास म्हणतो आहे, परंतु आशी तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी अंकित तिथेच उभा राहतो. आशी त्याच्याजवळ जाऊन म्हणाली, कॉफी पिऊन आपण माझा पिच्छा सोडाल? अंकित मान हलवीत म्हणतो, हां. टेबलवर दोघे समोरासमोर बसले आहे. अंकित फोनवर काही मेसेज टाईप करतो आहे. आशी त्याच्याकडे बघत पण नाही. आशीच्या फोनवर मेसेज येतो आहे. अंकित लिहितो आहे, Sorry but I really love you so much. कोणी पण बोलणारा माझ्यापेक्षा जास्त प्रेम करू शकणार नाही. आणि खोटं तर कोणीही बोलू शकते, परंतु डोळे नेहमी खरे बोलतात. एक वेळा माझ्या डोळ्यात बघ, तुला जे योग्य वाटेल ते कर. आशीचा सर्व राग मेसेज वाचताच निघून जातो. हळूहळू आपले डोळे वर करून अंकितच्या डोळ्यात बघते आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. ती त्याला म्हणाली, अगोदर ही गोष्ट मला लिहू शकले असते तर? मला आजपर्यंत कोणी समजावून सांगितलंच नाही. आशी उभी होऊन अंकितला म्हणाली, आता तुम्हीच माझं सामान उचलून वापस घरी घेऊन चला. अंकित उठून आशीला हग करतो.